मैत्रिणींनो नमस्कार. तर चला आज बनवू मऊ लुसलुशीत इडली. मी आज करते साबुदाणा वापरून इडली. तर त्यासाठी मी घेतले तीन वाटी तांदूळ घेतलेत कोलमचे आणि एक वाटी घेतली उडदाची डाळ, एक छोटा चमचा घेतला आहे मी मेथीदाणा. तांदूळ, मेथीदाणा आणि उडीद डाळ मी स्वच्छ धुवून एकत्रच भिजत घातले आणि एक वाटी साबुदाणा मी बाजूला भिजत घातला आहे. साधारण मी आठ तास हे भिजवून घेतले आणि आठ तासानंतर मी हे वाटून एकत्र वाटून ठेवून दिले रात्रभरासाठी. सकाळी उठल्यानंतर मी केली पहिल्यांदा सुक्या खोबऱ्याची चटणी आणि ही आहे आपली इडलीचं बॅटर. खूप मस्त दिसतं, जास्त फुगलेलं नाही पण थोडंफार फुगलेलं आहे. तर चला करून बघूया आपण इडली. खूपच मस्त इडली तर खूप सॉफ्ट झाली, मऊ लुसलुशीत. तर तुम्ही साबुदाणा इडली बिनधास्त करू शकता.